आजची कथा आहे निकाल बापाच्या आयुष्याचा की पोराच्या जन्माचा. बागायती पाण्याचं गाव. गावात तसं पाहिलं तर 5-6 एकर शेती असली म्हणजे 10 माणसांचं कुटुंब चालवायला अजिबात कोणाची तारांबळ होत नाही. अशीच भोऱ्याबाबाची शेती होती. पावसाळा चांगला झाला म्हणजे त्याच्या 2 विहिरी काठोकाठ भरून यायच्या. दुष्काळी गाव होतं तरी त्याची सगळी शेती नाल्याच्या काठाला असल्यामुळं बारीक सारीक 2-3 पाऊस झाले म्हणजे विहीर आपोआप पाझरायची. वरून पाऊस टिपटिप पडायचा आणि विहीरसुद्धा थेंबे थेंबे तळे साचे असं होऊन पाणी वरवर सरकायचं. विहीर एकदा तुडुंब भरली की डोंगराच्या बाजूला असलेल्या एका माळरानावरती पाणी साचवण्यासाठी शेततळे केलं होतं. मग विहिरीतलं पाणी त्या शेततळ्यामध्ये सोडायचं. एकदा की ते शेततळं पूर्ण भरून झालं की मग वर्षभर कशाचीच कटकट नसायची. जसं जगण्यासाठी माणसाला श्वास लागतो तसंच शेतीसाठी शेतमालासाठी पाणी लागतं. मागच्या वर्षी असाच जेमतेम एका पाण्यावर हरभरा अन 2-3 पाणी देऊन भोऱ्याबाबानं गहू काढला होता. गावातले बाजूचे सगळेजण त्याच्यावर जळायचे. लहान भाऊ माधव कधीच देवाघरी गेला होता, तर मोठा भाऊ देवराम दादा मुंबईला भाजीपाला विकायचा. आई बाप तर सगळ्यांनाच लहानपणीच सोडून देवाघरी गेले. तेव्हापासून भोऱ्याबाबानं शाळा सोडून शेतीची कास धरली होती. आज तब्बल 30-35 वर्ष झाले तरी त्यांची शेती एकत्रित हाच करीत आला होता. शेती करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भोऱ्याबाबा करत असायचा. भोऱ्याबाबांची पत्नी रानूबाई त्या देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असायच्या. सर्वसामान्य गरीब कुटुंबातील माणसं, आपल्या मातीशी आणि कष्टाशी एकनिष्ठ असणारे असे हे कुटुंब. रानूबाईंना आणि भोऱ्याबाबांना एकच मुलगा होता, सुधाकर. सुधाकर हा लहानपणापासून अतिशय हुशार होता शाळेमध्ये. आई वडिलांनी त्याला कधीही कोणतीही गोष्ट कमी पडून दिलीच नाही. बाबा तरी इतके लाड करायचे की शाळेत जात असताना त्याच्या पायाला माती लागू नये म्हणून 5वीपर्यंत स्वतः त्याला उचलून घेऊन जात असायचे. इतका लाडामध्ये वाढलेला सुधाकर काही दिवसांनी मोठा झाल्यानंतर रानूबाईंनी आणि भोऱ्याबाबांनी त्याचं एका मुलीसोबत लग्न लावून दिलं. दोघांचा संसार अगदी सुखाचा चालू होता. सुधाकर नोकरीनिमित्त मुंबईला असायचा. गडगंज पगार आणि स्टँडर्ड राहणीमान असणं असं त्याचं वागणं होतं. परंतु या सगळ्या दरम्यान त्याला एक व्यसन लागलं, ते म्हणजे दारूचं.
जणू की काय त्या दारूने पूर्ण त्याचं आयुष्यच बर्बाद केलं होतं. एवढा हुशार मुलगा, परंतु त्या दारूपायी वायला गेला होता असं म्हणायला काही हरकत नव्हती. दोन्ही म्हातारे आईबापांना खूप वाईट वाटायचं. अरे बाबा, एकुलता एक मुलगा, सगळ्या संपत्तीचा वारसदार, देवाच्या कृपेने कशाचीच कमी नाही, परंतु हा असा उघड्या डोळ्यांसमोर वायला गेला आहे. याचं टेन्शनमध्ये दोन्ही आईबाप जीवन जगत होते. परंतु एक दिवस असं घरात वादळ घुसलं. अचानक त्या सुधाकरने होत्याचं नव्हतं सगळं करून टाकलं. एक दिवस सुधाकर गावी आला आणि त्याच्या बाबांना म्हणजेच भोऱ्या बाबांना म्हणाला, या पेपरवरती सह्या करा. भोऱ्या बाबांनी विचारलं, हे कसले पेपर आहेत? त्यावेळी सुधाकरने सांगितलं, 100 प्रश्न विचारू नका, मी तुम्हाला इथे उत्तर द्यायला आलेलो नाही. गपगुमान सह्या करा, नाहीतर. नाहीतर काय? काय करशील तू? धमकी देतोयस का आम्हाला? सुधाकरने सांगितलं, धमकी नाही, डायरेक्ट ॲक्शन घेतोय. असं म्हणून सुधाकरने डायरेक्ट भोऱ्याबाबांची कॉलर पकडली. सुधाकरचे हे रूप बघून रानूबाईंनी सांगितलं, अहो धनी, करून टाका, कशाला आता ह्या म्हातारपणामध्ये आपल्या अब्रूचे धिंदवडे पोरांकडून काढून घेत आहे, असं म्हणून रानूबाईंनी विनंती केली. सुधाकरला घाबरून भोऱ्याबाबांनी पेपरवरती सह्या केल्या. सह्या झाल्यानंतरला सुधाकरने सांगितलं, आता कायदेशीर सगळी शेती, सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती झाली आहे. राहता राहिलं ते गावचं घर, ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत राहा, मजा करा, असं म्हणून सुधाकर आपल्या तोऱ्यामध्ये निघून गेला. परंतु भोऱ्या बाबा आणि रानूबाई सुधाकरच्या वाटेकडे डोळे लावून पाहतच बसले. अरे काय करून गेला हा पोरगा आणि आपण का सही केली? आई वडील गेल्यानंतर सगळी जमीन माझ्या नावावरती उतरली. एक भाऊ तर देवाघरी आधीच निघून गेला, परंतु मोठा दादा अजून आहे ना, मग बाकीचा त्यालाही मिळायला हवा. त्याला निम्मी वाटणी देणं हे माझं कर्तव्य आहे. आजपर्यंत सगळी शेती मी एकट्यानेच केली का? तर तो मुंबईला राहत होता, परंतु शेवटी त्याच्या मुलांनाही शेतीची गरज आहेच ना. मग हे सुधाकरने असं कसं केलं? सगळी शेती त्याच्या एकट्याच्या नावावरती कशी करू शकला? भोऱ्या बाबांना आणि रानूबाईंना खूप टेन्शन आलं आणि रडू लागले. काय करून बसलो आपण हे सगळं? आता मोठ्या दादानी प्रश्न विचारला तर त्याला काय उत्तर द्यायचं? मी आता कुठून त्याला त्याची वाटणी काढून देऊ? असं म्हणून भोऱ्या बाबा रडत होते. सुधाकर मात्र निघून गेला होता. काही दिवस गेल्यानंतर भोऱ्या बाबांचा मोठा भाऊ गावी आला. मात्र भोऱ्या बाबांनी काहीही विषय काढला नाही.
कोणत्या तोंडाने त्याला या सगळ्या गोष्टी सांगायच्या आणि सांगितल्या जरी तरी तो काय याच्यावरती उत्तर देईल, असे सगळे प्रश्न मनामध्ये यायचे आणि सगळ्या प्रश्नांचे उत्तर यायचं की ठीक आहे, नको सांगू आत्ता, जेव्हा तो विचारेल तेव्हा त्याला काय उत्तर द्यायचं तेव्हाच तेव्हा पाहू. काही दिवस पलटल्यानंतर सुधाकरचा जॉब देखील त्याच्या हातामधून ह्याच कारणामुळे गेला. दिवसेंदिवस त्याचं वाढतं चाललेलं दारू पिणं आणि चुकीची वागणूक. बायको देखील या सगळ्याला कंटाळली होती, परंतु तिच्या हातामध्ये सगळा पैसा अडका येत असल्यामुळे ती देखील काही बोलली नाही. परंतु आता नवऱ्याचा जॉब गेला, पैसा हातामध्ये येत नाही. त्यावेळेस त्या बायकोने सुधाकरच्या मनामध्ये चुकीचं काही भरवलं आणि सांगितलं, तुम्हाला गावी शेती आहे, इथे राहून आपलं काही भागत नाही, त्यामुळे तुम्ही ती गावची शेती आहे ती विका आणि पैसे घेऊन या. बायकोच्या सांगण्यावरून सुधाकरलाही पटलं आणि तो कुठलाही पुढचा मागचा विचार न करता 3 महिन्यांनी गावाला आला आणि 1 एकर शेतीचा सौदा केला आणि ती विकून टाकली. शेती विकल्याच्या नंतर मिळालेले पैसे घेऊन सुधाकर हा मुंबईला निघून आला. परंतु काही दिवसांनी ही बातमी भोऱ्या बाबांच्या कानावरती गेली. जेव्हा ज्या लोकांनी ही शेती विकत घेऊन सुधाकरला पैसे दिले होते ते लोक आता शेतीमध्ये ताबा घेण्यासाठी आले होते. त्यावेळी त्या लोकांना भोऱ्या बाबांनी अडवलं, परंतु त्या लोकांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं, तुमच्या मुलाने ही शेती आता आम्हाला विकली आहे, यामध्ये तुमची कोणतीही बळजबरी किंवा अधिकार राहणार नाही. या शेतीच्या बदल्यात आम्ही तुम्हाला 50 लाख रुपये दिले आहेत. आता भोऱ्या बाबांना देखील काय करावे समजत नव्हतं. परंतु बघता बघता ही बातमी भोऱ्या बाबांच्या मोठ्या भावाच्या म्हणजेच देवराम दादांच्या कानावरती गेली होती आणि त्यांना मोठा धक्का बसला होता. ज्या भावाला मी संपूर्ण आयुष्यभर माझी शेती खाण्यासाठी दिली होती त्याच भावाने मला फसवलं, असा गद्दार माझा भाऊ निघाला. शेती गपचूप सगळे मुलाच्या नावावर करून दिली आणि विकायला देखील सुरुवात केली. देवराम दादा 2 दिवसातच गावी आले आणि भोऱ्या बाबांना आणि रानूबाईंना जाब विचारू लागले. त्यावेळी भोऱ्या बाबांनी देवराम दादाला पहिल्यांदाच जाऊन मिठी मारली आणि रडू लागला मोठमोठ्याने. देवराम दादा म्हणाला, अरे सगळं करून भागला आणि आता का रडत आहेस? त्यावेळी भोऱ्या बाबांनी सांगितलं, दादा आधी काय झाले ते जाणून तर घे ना.
देवराम दादा चिडूनच म्हणतात, आता अजून काय जाणून घ्यायचं बाकी राहिलं आहे? सांग आता, ऐकू दे एकदाच. भोऱ्या बाबांनी घडलेली सगळी घटना रडत रडत दादाला सांगायला सुरुवात केली. अरे दादा, आपल्या खानदानाचा एकुलता एक मुलगा म्हणजे सुधाकर. आपले आई वडील तर आपल्याला सोडून लवकरच देवाघरी निघून गेले. त्यानंतर सगळी शेती ही माझ्या नावावरती उतरली. का तर तू मुंबईला होतास म्हणून आई वडिलांनी सगळी शेती माझ्या नावावर करून तुम्हाला वारसदार लावलं होतं. त्यानंतर आपला लहान भाऊ तोही आपल्याला सोडून देवाघरी निघून गेला. राहिला फक्त आपण दोघेच. त्यातही तुला दोन मुली आणि मला एकच मुलगा. घराचा वारस आणि एकुलता एक असल्यामुळे वंशाचा दिवा म्हणजे आपला सुधाकर असं म्हणून आपण सगळ्यांनीच त्याचे खूप लाड केले. परंतु त्याच लाडाचे परिणाम आज मला भोगावे लागत आहे. दादा, अरे तू माझा सक्का भाऊ आहे, मी का तुला फसवेल? भोऱ्या बाबा रडून रडून आपल्या मोठ्या भावाला सांगत होते. अरे दादा, एकुलता एक पोरगा म्हणून मी त्याला लहानपणापासून काहीही कमी केलं नाही आणि शाळेत हुशार असल्यामुळे प्रत्येक गोष्ट पाहिजे त्यावेळी पाहिजे ते मी देत गेलो. तसेच संस्कार आहे मी चांगलेच केले होते. परंतु काय माहीत कुठे पाणी अडलं. तो गावावरून नोकरीसाठी मुंबईला गेला तेव्हापर्यंत तो चांगला होता. काडी मात्र त्याला कोणत्याही प्रकारचे व्यसन नव्हते. परंतु जसं त्याने लग्न केलं आणि काही दिवसांमध्येच त्याला इतकं घाण दारूचं व्यसन लागलं की त्याच्या पायी त्याने सगळं काही बर्बाद केलं. गडगंज पगाराची नोकरी होती, परंतु तीही आपल्या वाईट व्यसनामुळे गमावून बसला. मग आता खायला कहार आणि भुईला भार त्याचं कुटुंब आहे. त्याची बायको, त्याची मुलं या सगळ्यांना पोहोचवायला पैसा तर लागणारच ना. एका दिवशी गावी येऊन त्यांनी गपचूप माझ्याकडून आपल्या प्रॉपर्टीच्या कागदावरती सह्या करून घेतल्या. मी अडाणी साधा भोळा बाप, त्याने मला डायरेक्ट पेपर सह्या करण्यासाठी दिले आणि मी सह्या करत नव्हतो तर त्याच्या आईला आणि मला धमकी देऊन माझी कॉलर पकडून माझ्याकडून जबरदस्तीने सह्या करून घेतल्या. सह्या तर केल्या, परंतु मला पश्चाताप झाला होता. काय करणार होतो मी? तरी मला वाईट वाटत होतं. आई गेल्यानंतर, बाबा गेल्यानंतर सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर उतरली आणि निम्म्या प्रॉपर्टीला तो हिस्सेदार असून सुद्धा सगळी प्रॉपर्टी माझ्या मुलाने स्वतःच्या नावावर गपचूप करून घेतली.
त्यानंतर तू गावी देखील आला होता, परंतु कोणत्या तोंडाने मी तुला सांगणार होतो की सुधाकरने सगळी शेती प्रॉपर्टी त्याच्या नावावर ती करून घेतली आहे. माझंच मन खात होतं, दादा मी इतकाही गद्दार नाही आहे. तुझी प्रॉपर्टी तू निम्मा हिस्सेदार असताना देखील मी तुला लुबाडून सगळं त्याच्या नावावरती करेन. दादा, माझे हात दगडाखाली गेले होते, काय करणार होतो मी तरी. आणि आता तर त्याने हद्दच पार केली. 1 एकर वावर शेजारच्या लोकांना विकून टाकले आहे. ही बातमी जशी तुझ्या कानावरती उडत उडत आली तशीच माझ्या कानावरतीही आली. ज्यावेळी मी शेतामध्ये गेलो होतो त्यावेळी त्या लोकांनी सांगितलं, हे वावर आम्ही पैसे देऊन विकत घेतलं आहे आणि याच्यावरती आता तुमचा काहीही हक्क नाही किंवा अधिकारही नाही. त्यावेळी तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. हे काय करून बसला होता सुधाकर, मलाही समजत नव्हतं. आणि यातच तुझा फोन देखील आला आणि तू देखील गावाला येऊन मला बडबड करू लागला की तू मला फसवलंस, गद्दार निघालास. दादा, तुझा भाऊ कधी तुला फसवणार नाही रे. दादा, मलाही समजतं रे, देवाचं खाल्लेलं आणि भावाचं खाल्लेलं माणसाला आयुष्यात मोठं होऊ देत नाही. दादा, मी लहानपणापासून असाच साधाभोळा माणूस आहे. मी कधी कोणाशी गद्दारी केली नाही. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर मी प्रामाणिकपणे जगत आलेलो आहे. परंतु आता ह्या उतार वयामध्ये माझ्याच वाट्याला हे दुःख का आलेलं आहे? आपल्या दुःखाची यातना भोगणाऱ्या आपल्या मोठ्या भावाला रडून रडून सांगत होते. लहान भावाचे दुःख ऐकताना मोठ्या भावाला सुद्धा रडू आवरलं नाही आणि देवराम दादांनी भोऱ्या बाबांना म्हणजेच त्यांच्या लहान भावाला सावरलं. तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. आपण बघूया काय करायचं काय नाही ते. आणि आज सुद्धा करणे 1 एकर जमीन विकली आहे, उद्या तो सगळी विकून खायला मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे आपल्यालाच काय ते करायचं आहे. त्यानंतर देवरामदादा मुंबईला जाताना त्याला सांगून गेला, बहिरू, बहिरू हे भोऱ्या बाबांचं खरे नाव होतं. बहिरू, काय लागल ते मला सांग, पण आपल्या बाप जात्याची जमीन त्याच्या हातातून आपल्याला काढून घेतली पाहिजे. कोणाची हिंमत नाही आपल्याला अडवायला, असं म्हणून मोठा भाऊ मुंबईला निघून गेला. त्यानंतर काही दिवसांनी सुधाकरने पुन्हा 1 एकर शेती विकण्याचा प्लॅन केला. परंतु त्यावेळी वडिलांचा मोठा भाऊ देवराम काका यांनी त्याला स्पष्टपणे अडवलं. परंतु त्याने स्पष्टपणे सांगितलं, सगळी जमीन प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे, त्यामुळे तुमचा बोलण्याचा काही हक्क नाही, असं म्हणून काकांना देखील सुधाकरने निवृत्त केलं होतं. परंतु काकांच्या म्हणण्यानुसार तो त्यावेळी शेती विकण्यासाठी थांबला होता. नंतर त्याने संपूर्ण कुटुंब गावाला शिफ्ट केलं राहण्यासाठी आणि गावी त्यांचे एक घर होतं.
त्या घरामध्ये सुधाकरचे आई वडील म्हणजेच रानूबाई आणि भोऱ्याबाबा राहत होते. त्या घरामध्ये त्यांनी राहायला सुरुवात केली, परंतु सुधाकरच्या बायकोला सुधाकरचे म्हातारे आई वडील घरामध्ये सहन होत नव्हते. म्हणून तिने सुधाकरला स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं, एकतर या घरामध्ये तुमच्या आई वडील राहतील नाहीतर मी. तसंही सुधाकरला त्याच्या आईवडिलांबद्दल काहीही पडलेलं नव्हतं, म्हणून त्याने सरळ त्याच्या आईवडिलांना घराच्या बाहेर काढलं आणि स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं, आम्हाला आता तुमची अडगळ सहन होत नाहीये, त्यामुळे तुम्ही आपल्या जुन्या घरामध्ये जाऊन राहू शकता. संपूर्ण जीवनभर कष्ट करून उभारलेल्या घरामध्ये आज मुलांनी हक्क सांगितला आणि आम्हाला घराबाहेर काढलं. ही सगळी हकीकत निमूटपणे सहन करून रानूबाईंनी आणि भोऱ्याबाबांनी त्या घरामधून काढता पाय घेतला आणि त्याच्या वडिलापार्जित घरामध्ये राहायला निघून गेले. कारण दुसरं काहीच मार्ग नव्हता आणि पोराच्या हट्टापुढे आपण तरी काय करणार आहे, कोणाला सांगणार आहे, कारण आपलेच दात आणि आपलेच होठ आहे. रानूबाई तर देवाला प्रार्थना करण्याच्या, अरे देवा, ह्या म्हातारपणामध्ये, ह्या उतारवयामध्ये काय काय हे भोगायला आलं आहे, कोणत्या जन्माचे पाप म्हणावं म्हणून मुलगा जन्माला आला आणि कुठे आमचे संस्कार कमी पडले म्हणून त्यांनी असं दारू पिऊन धिंगाणा घालून सगळ्याच काही होत्याचं नव्हतं करावं. देवा पांडुरंगा, आता या म्हातारपणामध्ये हे सगळं सहन करण्यापेक्षा उचल रे बाबा, कशाला उघड्या डोळ्यांनी पोराचे आयुष्य बर्बाद होताना पाहू आम्ही, सहन होत नाही. तेव्हा आता ज्या पोराला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, लहानाचं मोठं केलं, आता तोच पोरगा आज रस्त्यावर आला आहे आणि त्याच्यामुळे आम्हालाही बेघर व्हावं लागलं आहे. असं म्हणून रानूबाई देवघरातल्या देवापुढे हात जोडून रडत होत्या. भोऱ्या बाबा मात्र एका कोपऱ्यामध्ये जाऊन शांत बसले होते. कदाचित तेही कोणत्या तरी विचारचक्रामध्ये हरवले असावे. काही दिवसानंतर पुन्हा सुधाकरनी जमीन विकण्यासाठी काढली, परंतु त्यावेळी देवराम काकांनी अडवलं आणि स्पष्टपणे कोर्टामध्ये केस केली. केस करण्याअगोदर भोऱ्या बाबांनी त्यांनी सगळं काही स्पष्ट सांगितलं होतं. दोघा भावांनी मिळूनच हा प्लॅन केला होता. देवराम काकांनी सांगितलं, भोऱ्या बाबांना सांगितलं होतं की तू कोर्टामध्ये सुधाकरच्या विरोधात साक्ष दे आणि मी कंप्लेंट करतो. दोघा भावांनी मिळून ठरवल्याप्रमाणे प्लॅन करून सुधाकरच्या नावावरती केस नोंदवली आणि त्या केसीमध्ये सगळी जमीन होती ती पुन्हा एकदा दोघा भावांच्या नावावरती अर्धी केली गेली. 1 एकर विकली असल्यामुळे देवराम काकांनी 1 एकर जमीन जास्त घेतली होती. आता पुन्हा एकदा सगळी शेती आणि जमीन दोघा भावांच्या नावावरती झाली होती. परंतु या सगळ्या दरम्यान सुधाकर हा गप्प बसणारा कधीच नव्हता. थोडे दिवस गेल्यानंतर सुधाकरने तो चांगला झालाय किंवा चांगला वागतोय हे दाखविण्याचं नाटक केलं. आता तर जमीन त्याच्या हातामध्ये नव्हती, म्हणून साधं दारू पिण्यासाठी त्याच्याकडे पैसा देखील नव्हता. घर चालवण्यापुरता थोडाफार असायचा, तोही बायकोच्या हातामध्ये. तो फक्त कामाला वाली होता. आता तो त्याच्या आईवडिलांसोबत पुन्हा एकदा गोडगोड बोलू लागला, त्यांची काळजी करू लागला. परंतु हे सगळं दाखविण्याकरिता किंवा त्याच्या वागण्या बोलण्याचा खोटेपणा आहे हे त्यांना सगळ्यांना कळून चुकलं होतं. एक दिवस तो त्याच्या आईच्या जवळ जाऊन रडत होता. आई, अगं माझ्याजवळ थोडेही पैसे राहिले नाही, मला दवाखान्यात जायचं आहे, प्लीज तू मला पैसे देणार? परंतु त्या दिवशी आईने पैसे दिले नाही ना बाबांनी पैसे दिले. परंतु बाबांनी त्याला दम दिला आणि सांगितलं, तू आमच्याकडून किती लाडीगोडी लावून पैसे उकळण्याचा प्रयत्न कर आणि तुला एकही रुपया तुझ्या हातावर टेकवणार नाही. आम्हाला संपूर्णपणे कळून चुकलं आहे तुझी काय लायकी आहे आणि काय नाही. तू माझी कॉलर पकडून माझ्याकडून सह्या करून घेतल्या आहेस, तर तू कोणत्याही थराला जाऊन काहीही करू शकतो. बाबांचे एवढे स्पष्टपणे वक्तव्य ऐकल्यानंतर सुधाकर गप्प बसणारातला नक्कीच नव्हता. नमस्कार बाबांवरती धावून गेला आणि स्पष्टपणे बाबांना सांगितलं, बाबा 2 दिवसात बघून घ्या माझी लायकी काय आहे, सांगतो तुम्हाला. असं म्हणून सुधाकर बाबांना धमकी देऊन निघून गेला. भोऱ्या बाबांना सुद्धा त्याच्या वागणुकीची सवय झाली होती, परंतु रानूबाईंना मात्र काळजी वाटत होती. भोऱ्या बाबांनी रानूबाईला सांगितलं, मालकीनबाई तुम्ही काळजी करू नका, काही वाकडं करू शकत नाही तो आपलं, कारण सगळी जमीन तर आपल्याच नावावरती आहे. काय करणार आहे, करून करून तो आपल्याला वाकडं. भोऱ्या बाबांनी रानूबाईला धीर दिला आणि समजावलं, परंतु मनामधील भीती ही त्यांची काही जात नव्हती. रागाच्या भरामध्ये पोरगा धमकी देऊन गेलाय, आता नक्की काय करायचं, काय करतोय, काय सांगता येत नाही. देवरामदादा मात्र आता त्यांची सगळी जमीन त्यांच्या नावावरती घेऊन मुंबईला कायमचे निघून गेले आहे. त्यांना आता कशाचीही काही देणं घेणं नव्हतं, परंतु सगळं सहन काही मात्र ह्या दोघांनाच करावं लागत होतं. दुसऱ्या दिवशी रानूबाईंच्या गळ्यातील 5 तोळ्याचं मंगळसूत्र आणि अजून काही थोडेफार दागिने होते ते सगळे चोरीला गेले. ज्या वेळेला रानूबाईंना ही गोष्ट समजली त्यांनी त्यांच्या नवऱ्याला सांगितली, परंतु तोवर चोराने सगळं काही धुवून नेलं होतं. दोघेही आता खूप टेन्शनमध्ये होते. घरामध्ये जेवढं काही थोडंफार सोनं होतं तेही आता चोर घेऊन गेले. ही बातमी बघता बघता संपूर्ण गावभर पसरली होती. गावातील लोक येऊन रानूबाईचं आणि भोऱ्या बाबांचं सांत्वन करत होती. ही बातमी आता सुधाकरच्या देखील कानावरती गेली होती आणि त्याला देखील समजलं होतं आईच्या दागिन्यांची चोरी झाली. ही बातमी संपूर्ण गावाला कळाली आहे. चला आईची एकदा तरी भेट घेऊ येऊ म्हणून तो त्यांच्या जुन्या घराकडे गेला आणि आईला भेटला. नंतर तो बाबांकडे आला आणि म्हणाला, सुधाकरने सांगितल्याप्रमाणे तिसऱ्याच दिवशी बाबांना सांगितलं, बाबा सांगितलं होतं ना माझ्या वाट्याला जाऊ नका. सुधाकरचे हे शब्द भोऱ्या बाबांना समजलं ही चोरी दुसरे तिसरे कोणी केली नसून सुधाकरने केली आहे. मग तर त्यांना मोठा धक्काच बसतो. बाबांनी त्याला विचारलं, दागिने कुठे आहे, गपचूप काढून दे, आणि मोठमोठ्याने भांडण सुरू केलं. परंतु सुधाकरने सांगितलं, आता आरडून ओरडून काहीही होणार नाही. मी तर सगळे दागिने सगळे पैसे घेऊन आलो आहे आणि आता मी जे काही पैसे आले ते तुमच्या हातामध्ये सुद्धा येऊन देणार नाही. भोऱ्या बाबांनी चिडून त्याच्यावरती हात उचलला, परंतु सुधाकरने त्यांचा हात वरच्यावरती पकडून त्यांचा गळा दाबला आणि सांगितलं, पुन्हा जर माझ्या वाट्याला गेले तर जिवंत दिसणार नाही. बाप लेकाच्या भांडणामध्ये रानूबाई गेल्या आणि सांगितलं, बाबा पोरा तुला काय करायचं ते कर, पण माझ्या नवऱ्याला हात लावू नकोस. आता ह्या म्हातारपणामध्ये नाही अजून आम्हाला सहन करायचं. परंतु दोघांच्या भांडणामध्ये सुधाकरने त्याच्या वडिलांचा गळा दाबला होता, परंतु रानूबाईंनी मध्ये जाऊन तो सोडवला, म्हणून त्यावेळी भोऱ्या बाबा वाचले होते. आता मात्र म्हातारे आई वडिलांना पश्चातापाशिवाय दुसरं काहीही उरलं नव्हतं. त्यानंतर भोऱ्या बाबांनी आणि रानूबाईंनी त्यांच्या मुलाला सुधाकरला केव्हाही काही बोलले नाही किंवा त्याच्या वाट्यामध्ये आडवे गेलेच नाही. सुधाकर मात्र दररोज दारू पिऊन यायचा, गावामध्ये धिंगाणा घालायचा, लोकही त्याचा तमाशा पाहायचे. मात्र आईबाबांना वाईट वाटायचं. पाहण्याशिवाय दुसरा त्यांच्याकडे कोणताही पर्याय राहिलेला नव्हता. सुधाकरने पिऊन पिऊन स्वतःच्या दोन्ही किडन्या खराब करून घेतल्या होत्या आणि स्वतःच्या शरीराचा नाश तर केलाच होता, परंतु म्हातारे आईबाबांना सांभाळण्यापेक्षा त्यांची पूर्णपणे मानसिकता खराब करून टाकली होती.
सुधाकरची बायको मात्र त्याला काही बोलत नव्हती, कारण तिच्या हातामध्ये पैसा येत होता. तिला पाहिजे त्या गोष्टी ती तिच्या मिळवत होती. तिला नवऱ्याचं काही पडलंच नव्हतं, म्हणून तिने कधीही त्याला व्यसनापासून अडवलंच नव्हतं. परंतु या सगळ्यामध्ये हाल होत होते ते आईबाबांचे आणि लहान मुलांचे. एके दिवशी आईबाबांच्या कानावरती ही बातमी आली, सुधाकर फुल पिऊन आला होता आणि चक्कर येऊन रोडला संपूर्ण दिवसभर कडक उन्हामध्ये पडला होता. तो संपूर्ण दिवसभर उन्हामध्ये असल्यामुळे त्याची शारीरिक अवस्था खूप बिघडली होती. त्याला डॉक्टरांकडे नेल्याच्या नंतरला समजलं की याच्या दोन्ही किडन्या खराब झाल्या आहेत आणि त्याच्या लिव्हरला सूज आली आहे. तो एका आठवड्याच्या पुढे जगू शकणार नाही. ही बातमी आई वडिलांच्या कानावरती आल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, परंतु त्यांच्या हातामध्ये काहीही नव्हतं. बायकोला देखील आता पश्चाताप होत होता. ती देखील काही करू शकत नव्हती, कारण डॉक्टरांनी फक्त 8 दिवसांचीच गॅरंटी दिली होती. पाहता पाहता उघड्या डोळ्यांसमोर आई वडिलांच्या त्यांचा मुलगा सुधाकर त्यांना सोडून देवाघरी निघून गेला. आता मात्र रडण्याशिवाय त्यांच्याकडे कोणताही मार्ग शिल्लक राहिलेला नव्हता. आई वडिलांच्या म्हातारपणामध्ये त्यांचा मुलगा, त्यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं त्यांचं बाळ त्यांना सोडून जावं, यापेक्षा दुसरं मोठं दुःख काय असू शकतं? आणि ऐन तरुणपणात नवऱ्याने बायकोची साथ सोडावी यापेक्षा अजून कोणतं दुःख असू शकतं? मुलांचे तर छत्रच हरपलं होतं. एका दारूच्या बाटलीपायी अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त करून सुधाकर मात्र देवाघरी निघून गेला होता. परंतु त्याचा संपूर्ण कुटुंब हे रस्त्यावर आलं होतं आणि लोक मात्र मजा पाहत होती. मित्रा हो, आजची कथा ह्या कारणास्तव आहे की समाजामध्ये ह्या घटना घडत आहे आणि व्यसनाधीन गेलेली लोक स्वतः मात्र जीवाने जातात, परंतु संपूर्ण कुटुंबाचे आयुष्य उद्ध्वस्त करून निघून जातात. जसा की सुधाकर सगळ्या कुटुंबाला वर्ग करून निघून गेला होता. मित्रांनो, ह्या गोष्टीबाबत आपलं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.